इगतपुरी तालुक्यातील घोटी सिन्नर महामार्गावरील उंबरकोन फाट्याजवळ भीषण अपघात झाला असून यामध्ये 4 जण जागीच ठार झाले आहेत. मोटरसायकल आणि चारचाकी वाहनाचा हा अपघात झाला असून शुक्रवारी दुपारी हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेत गंभीर जखमी मेघा शिंदे, साहिल शिंदे, भूमिका वावरे यांना SMBT रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. तर मृत झालेल्या व्यक्तींना घोटी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातात मोटरसायकलीवरील ऋषिकेश तुळशीराम आगिवले वयवर्ष 22, टिल्लू सोमनाथ आगिवले वयवर्ष 24, पिंटू राजेंद्र आगिवले वयवर्ष 21, राहणार भावली खुर्द, तालुका इगतपुरी हे जागीच ठार झाले आहेत. तर स्विफ्ट गाडीतील वैष्णवी काशीद ही देखील या अपघातात ठार झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, घोटी सिन्नर रस्त्यावरील उंबरकोन जवळ एका पिकअपने स्विफ्ट कार MH 15 EB 7657ला हुल दिल्याने कार जागीच रस्त्यावर आडवी झाली. त्याचवेळी भरधाव वेगाने समोरून ट्रिपल सीट येणारी पल्सर मोटरसायकल MH 15 FZ 7885 थेट या कारवर आदळल्याने मोटरसायकलवरील तिघे जण जागीच ठार झाले आहेत. तर कारमधील SMBT हॉस्पिटलमधील विद्यार्थ्यांची वैष्णवी बाळासाहेब काशीद ही सुद्धा अपघातात ठार झाली आहे. या अपघातातील 2 जखमी महिलांना घोटी येथील सह्याद्री हॉस्पिटलला दाखल करण्यात आले आहे. अपघातस्थळी रुग्णवाहिका चालक मुजफ्फर रंगरेज व रुग्णवाहिका चालक नंदू जाधव यांनी धाव घेऊन जखमींना तातडीने घोटी येथील रुग्णालयात दाखल केल्याने त्यांचे प्राण वाचले. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल धुमसे, पोलीस हवालदार नितीन कटारे, परीक्षित इंगळे, केशव बस्ते, सागर सौदागर, बाळू डहाळे आदी करीत आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, घोटी.